नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, हॅपी संडे सगळ्यांना. आज आपण अशा एका वॉटरफॉलला आलेलो आहोत की अगदी मुंबईपासून खूप जवळ आहे. एक्झॅक्टली आपण कुठे आलेलो आहोत ते मी तुम्हाला नंतर सांगते. आम्हाला मीरा रोडपासून इथे यायला फक्त एक तास लागला. खूप छान निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे.
आईच बोलेल हिच्यामध्येच ट्रॅकर लाव.
मी लावीन पण तुला कळणार पण नाही कधी पण टॅग लावीन.
लाव, तू ते नेतच नाही.
तुला तुला लावीन.
Haware City Complex आपण पाहिलं. हा कासार वडवली रोड आहे. इथे कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. गव्हर्नमेंटचा हा प्रोजेक्ट आहे. इथून वॉटरफॉलला जाण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनिटं लागतात. अगदी छोटासाच वॉटरफॉल आहे. मिनी वॉटरफॉल असं सुद्धा आपण म्हणू शकतो. इथून जात असताना आपल्याला चिरमादेवी मंदिर लागतं, म्हणून या वॉटरफॉलला चिरमादेवी वॉटरफॉल असं म्हणतात. आम्ही मीरा रोडवरून बाय रोड आलो. जवळजवळ आम्हाला पंचेचाळीस मिनटं इतका वेळ लागला, म्हणजे पंचेचाळीस मिनटं ते एक तास इतका वेळ लागतो. आपण ठाणा स्टेशनवरून सुद्धा या ठिकाणी येऊ शकतो. ठाणा वेस्टला बाहेर आल्यानंतर या ठिकाणी सिक्स्टी वन बस येते, जवळजवळ अर्धा तास लागतो. आपण रिक्षाने सुद्धा या ठिकाणी येऊ शकतो.
सावकाश सावकाश.
ए आधी हिला पकड. तू अशी कशी जाणार आहे?
अरे जाऊ, असं असं कर रे बा, असं कर, असं असं कर.
सॉरी, बाय बाबा.
झोपा झोपा झोपा.
आम्ही साडे दहा वाजता मीरा रोडवरून निघालो. इथे येण्यासाठी आम्हाला एक तास लागला, म्हणजे साडे अकरा झाले. रमत गमत वॉटरफॉलपर्यंत जाईपर्यंत बारा वाजले. एक वाजेपर्यंत म्हणजे एक तास आम्ही वॉटरफॉलला होतो. एक वाजता तिथून बाहेर निघालो. अर्धा तास इथे टाइमपास केला. आणि एक सांगते, इथे खाण्याचे कोणतेही स्टॉल नाहीत, त्यामुळे एकतर भरपेट खाऊन या किंवा खाण्यापिण्याची सोय करूनच या ठिकाणी आपल्याला यावं लागेल. आणि जवळजवळ दीड वाजता इथून आम्ही निघालो. घरी पोचेपर्यंत आम्हाला तीन वाजले.
फक्त एक तास आम्ही या ठिकाणी पाण्यात होतो. खूप छान वाटलं. केव्हा तरी संडेला येण्यासाठी ते ठिकाण खूप छान आहे. तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.